बोर कुठे गेली बोर?
पिलीव येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात आज बाजार डे उत्साहात संपन्न झाला.
विक्री झाली का? काय विकलं? किती रुपयाला भेळ आहे?
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा बाजार डे हा उपक्रम मोठ्या उत्साहात आणि बाजाराच्या किलबिलाट वातावरणामध्ये पार पडला. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष व्यवहारातून व्यवसाय कौशल्य, आर्थिक शिस्त आणि व्यवस्थापनाचे धडे घेतले. या बाजार डेमध्ये विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या खाद्यपदार्थाचे स्टॉल, भाज्या, फळे, सौंदर्य प्रसाधने, हस्तकला वस्तू, शैक्षणिक साहित्य अशा वस्तूंची मांडणी केली होती. खरेदी विक्री दरम्यान विद्यार्थ्यांनी ग्राहकाशी संवाद, दर ठरवणे, नफ्या तोट्याचे गणित आणि अर्थकारण समजण्याचा एक चांगला प्रयत्न कर्मवीर विद्यालय पिलीव यांच्या वतीने झाला. यावेळी शिक्षकांनीही आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय पिलीव येथे आणि आज या शाळेमध्ये बाजार डे भरवलेला आहे. विद्यार्थ्यांनी अगदी लहान लहान गटापासून ते मोठ्या गटापर्यंत भाज्यांचे, फळांचे, पदार्थांचे सगळे स्टॉल्स लावलेले आहेत आणि आपल्याबरोबर या विद्यालयातील शिक्षक आहेत. सर, प्रथमतः Talk18 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर, काय सांगाल, बाजार डे ही संकल्पना काय? आज विद्यार्थ्यांनी, पालकांनी गर्दी केलेली दिसते, विद्यार्थी पण एकमेकाकडून खरेदी करत आहेत.
पालक पण वेगवेगळ्या विद्यार्थ्यांकडून खरेदी करतात. ही संकल्पना मुळात काय आहे?
बाजार डे जो आहे हा बाजार डे विद्यार्थ्यांना अर्थव्यवस्था कळावी, यामध्ये ग्राहक आणि विक्रेते यांच्यामध्ये जी विचारांची देवाणघेवाण होते त्यातून विद्यार्थ्यांमध्ये व्यवहार कसे होतात याचं ज्ञान विद्यार्थ्यांना याच्यातून मिळून जातं.
आता आम्ही बघितलं अगदी लहान लहान पाचवी, सहावी, सातवी ते अगदी दहावी पर्यंत विद्यार्थी दिसत आहेत. काही विद्यार्थ्यांशी आम्ही संवाद साधला. काय काय विद्यार्थ्यांची 200 रुपये सेलिंग झालेले आहे, काही विद्यार्थ्यांची 25 रुपये झालेले आहे. एका मुलीची तर अगदी सगळं ते तिला जे प्रोडक्ट आले होते ते पूर्ण विकलेलं आहे आणि अतिशय मुलांच्या चेहऱ्यावरती उत्साह दिसतोय आता बाजारमध्ये. तुम्ही सांगितल्याप्रमाणे खरं तर विद्यार्थ्यांना अर्थकारण कळावं आणि विद्यार्थ्यांना चलन काय असतं आणि व्यवहार कसा केला जातो याचं सरांनी कन्सेप्ट संकल्पना त्यांच्या भाषेतून सांगितले. पण धन्यवाद सर. तर हे होते कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय पिलीव येथील शिक्षक. आणि आता आपण परिसरामध्ये बघितलं अगदी पाचवी ते दहावी पासूनच्या सर्व विद्यार्थ्यांचे स्टॉल आहेत, भाज्याचे आहेत, फळांचे आहेत, चहाचे आहेत, सगळे स्टॉल आहेत आणि विक्री अतिशय चांगल्या पद्धतीने झालेली आहे. पालकांनीही उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. आपल्या बरोबर प्राध्यापक वाघमारे सर आहेत. या बाजारपेठेबद्दल सर काय सांगाल तुम्ही?
बाजार डे पासून आपल्याला मुलांना आर्थिक ज्ञान व्हावं, व्यवहार ज्ञान व्हावं आणि त्यांना ह्याच्यातून एखादा छोटासा उद्योगपती सुद्धा होऊ शकतो, त्यांना ते प्राथमिक ज्ञान मिळावं याच्यासाठी आमच्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय बागल सर, पर्यवेक्षक आदरणीय किरगत सर आणि आमचे सर्व सर शिक्षक सहकारी सर्व सेवक बंधू याच्यासाठी सर्व सहकार्य करतात आणि सगळ्यांनी बाजाराचं महत्व सांगितल्यासाठी केले.
खरं तर वाघमारे सरांनी अतिशय एखाद्या महत्वाच्या विषयाला हे केलेलं आहे की या छोट्या मोठ्या बाजारडेमधून, शाळेतल्या छोट्या मोठ्या संकल्पनेतून भविष्यात एखादा उद्योगपती, एखादी मुलगी उद्योगामध्ये भरारी घेऊ शकते हे त्यांनी सांगितलेलं. नक्कीच अतिशय चांगल्या पद्धतीनं कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयामध्ये आज हा बाजार डे उत्साहात साजरा झालेला आहे. पालकांचा खरेदीसाठी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. अगदी जे जे बाजारामध्ये उपलब्ध असतं, अगदी पिन असते त्या पिनेपासून ते चहा, वडापाव, भाज्याचे भाजे, फळे, ऑल पर्पज जे सगळे पदार्थ असतात बाजारामध्ये ते सगळे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या प्रांगणामध्ये पालक आणि बरेचसे विद्यार्थी सुद्धा एकमेकांकडून खरेदी करत आहेत. धन्यवाद. मी Talk18 मराठीसह अण्णा भोसले, पिलीव. ओके.